आंतरजिल्हा गुन्हेगाराकडून घरफोडीचे दोन गुन्हे उघडकीस आणून एकूण 14,39,000चा मुद्देमाल जप्त करण्यात शहर गुन्हे शाखेला यश आलं.
दिनांक 15 फेब्रुवारी रोजी सुरेखा विठ्ठल तोडकरी, राहणार चाटला चौक, जोडभावी पेठ यांच्या राहत्या घरी दिवसा कुलूप तोडून घरात प्रवेश करून सोन्या चांदीचे दागिने तसंच रोख रक्कम लंपास करण्यात आली होती. या प्रकरणी जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याचप्रमाणे 12 फेब्रुवारी रोजी फराह रशीद शेख, राहणार शाब्दी अपार्टमेंट, तेलंगी पाच्छापेठ यांच्या बंद घराचं कुलूप तोडून चोरट्यानं दागिने तसंच रोख रक्कम लंपास केली होती. या घटनेबाबत जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. दोन्ही गुन्हे भर दिवसा घडल्यानं गुन्हे शाखेचे सर्व वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि पोलीस अंमलदार यांनी घटनास्थळी भेट दिली होती. यानंतर 15 फेब्रुवारी रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर आणि त्यांच्या तपास पथकातील पोलीस कॉन्स्टेबल इम्रान जमादार आणि पोलीस कॉन्स्टेबल राजकुमार पवार यांना मिळालेल्या माहितीनुसार चोरी करणाऱ्या संशयित इस्माचा ठाव ठिकाणा मिळालेला होता. यानुसार संशयित अमन फैयाज शेख, राहणार कसाईवाडा, कोहिनूर सिटी, आग्रा रोड, कुर्ला वेस्ट, मुंबई, सध्या राहणार नई जिंदगी यास सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर आणि त्यांच्या तपास पथकानं सापळा लावून तो दागिने विक्री करण्यासाठी जात असताना मुद्देमालासह 15 फेब्रुवारी रोजी आंत्रोळीकर नगर ते कुमठा नाका या दरम्यानच्या क्रीडा संकुल रोडवरील पोस्ट ऑफिसजवळून ताब्यात घेतलं. त्यावेळी त्याच्या झडतीत फिर्यादी सुरेखा विठ्ठल तोडकरी यांच्या घरातून चोरलेले 177 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम 13,000 रुपये आणि फिर्यादी फराह रशीद शेख यांच्या घरातून चोरलेली रोख रक्कम 10,000 रुपये असा एकूण 14,39,000 किमतीचा ऐवज पंचनाम्यानं हस्तगत करण्यात आला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर आणि त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार संदीप जावळे, विनोद राजपूत, राजकुमार पवार, इम्रान जमादार, उमेश पवार, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड, बाळासाहेब काळे यांनी पार पाडली.